नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ज्या महिला भगिनींनी फॉर्म तर भरलेले होते परंतु अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. आणि नेमका त्यांच्यासाठी दुसरा हप्ता कधी मिळणार आहे तर तो दिवस, ती तारीख निश्चित झालेली आहे. याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती महत्त्वाची अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आल्यानंतर या योजनेसाठी जवळपास एकतीस जुलैपर्यंत दोन कोटी महिलांनी फॉर्म भरलेले होते. आता या दोन कोटीपैकी या दोन कोटीपैकी एक कोटी बासष्ट लाख फॉर्म मंजूर झालेले आहे. म्हणजे खूप सारे फॉर्म मंजूर झालेले आपल्याला दिसून येईल. आणि यामध्ये काय झालंय की ज्या महिला भगिनींचे फॉर्म मंजूर झालेले होते तर त्यांच्या खात्यावर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पहिला हप्ता तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान पैसे जमा केलेले आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की गव्हर्नमेंटने या ठिकाणी सतरा ऑगस्ट ही तारीख पहिला हप्ता मिळण्याची घोषित केलेली होती आणि त्यानुसार जवळपास एक कोटी बासष्ट लाख फॉर्मपैकी अनेक महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. परंतु जे उरलेले सत्तावीस लाख महिलांच्या खात्यावर सतरा ऑगस्टला पैसे जमा झालेले नाही. म्हणजे यामध्ये जवळपास सत्तावीस लाख महिला अशा होत्या की त्यांच्या खात्यावर पैसेच जमा झालेले नाही. तर आता याचं काय कारण होतं की अनेक महिला भगिनींचे जे काही बँक अकाउंट आहे तर ते आधार सोबत लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पहिला हप्ता जमा होऊ शकलेला नाही. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकलेले नाही. तर आता त्यामुळे या महिला खूप परेशान आहेत आणि त्यांनी वेळोवेळी गव्हर्नमेंटकडे विचारणा केलेली होती की आमच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे, आम्ही तर एकतीस जुलैच्या अगोदर फॉर्म भरलेले आहे, आमचे फॉर्म मंजूर पण झालेले आहे, परंतु अजूनपर्यंत किती वेळ आम्ही वाट पाहायची आहे. आणि त्याच धर्तीवर गव्हर्नमेंटने निर्णय घेतलेला आहे आणि नेमके त्यांना पैसे कधी मिळणार आहे तर त्यासाठी डेट निश्चित झालेली आहे आणि एकतीस ऑगस्टला त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की एकतीस जुलैपर्यंत ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेले होते आणि त्यांचे फॉर्म मंजूर झालेले होते तर त्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार एकतीस ऑगस्टला जमा होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न निर्माण झालेला आहे की अनेक महिला भगिनींनी एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचाही फॉर्म मंजूर झालेला आहे, मग त्यांना पैसे कधी मिळणार?
तर माझं या ठिकाणी सगळ्या महिला भगिनींना सांगणं आहे की ज्या महिला भगिनींचे फॉर्म मंजूर झालेले आहे त्यांना घाबरण्याचं काही कारण नाही. आणि एकतीस ऑगस्ट नंतर जर आपण फॉर्म भरलेला असेल आणि आपला फॉर्म मंजूर झालेला असेल तर आपल्याला तर आपल्याला पंधरा सप्टेंबर पर्यंत दुसरा हप्ता मिळणार आहे आणि या दुसऱ्या हप्त्यामध्ये जवळपास चार हजार पाचशे म्हणजे साडेचार हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे आपल्याला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचा एकत्रित लाभ आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही, फक्त पेशन्स ठेवणं गरजेचं आहे आणि वाट पाहणं गरजेचं आहे. कारण गव्हर्नमेंटने सतरा ऑगस्टला पहिला हप्ता मंजूर केला आणि तो महिला भगिनीच्या खात्यात पण ट्रान्सफर केलेला आहे. त्यानंतर उरलेल्या ज्या काही महिला भगिनी होत्या त्यांच्याही खात्यावर आता एकतीस ऑगस्टला हे पैसे ट्रान्सफर होणार आहे. त्यानंतर आपला नंबर येणार आहे. ज्या महिला भगिनींनी एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्या खात्यावर पंधरा सप्टेंबर पर्यंत तिन्ही महिन्याचे एकत्रित साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारची महत्वाची ही अपडेट होती. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.